विद्यार्थी मित्र हो, आज आपण एका नवीन खेळाला सुरुवात करीत आहोत. फार असा मनोरंजनात्मक हा खेळ आहे. हा खेळ आता आपण इथे खेळणार आहोत. अगदी सुट्टीचा वेळ झालेला आहे, पण जर तुमची सगळ्यांची इच्छा असेल तर आपण हा खेळ खेळूया. सगळेजण तयार आहात? आवाज नाही निघाला. सगळेजण तयार आहात? ओके. तर या खेळाचं नाव काय आहे? नमस्कार भाऊ. खेळाचं नाव काय? सगळे वर्तुळात बसून आहेत आणि इथे आता राज्य आहे. राज्य म्हणजे डाव. वैष्णववर डाव आलेला आहे. वैष्णव काय करेल? वर्तुळाकार धावेल क्लॉकवाईज. ठीक आहे. धावता धावता नियम लक्षात घ्या. धावता धावता तो एकाला हाताने स्पर्श करेल आणि तो स्पर्श केल्यानंतर काय म्हणेल की माझ्यासोबत चल भाऊ. काय म्हणेल? माझ्यासोबत चल भाऊ. मग असं म्हटल्यानंतर ज्याला तो टच करेल, ज्याला स्पर्श करेल, त्याने अँटी क्लॉकवाईज म्हणजे तो ज्या दिशेने धावतो त्या दिशेने न धावता विरुद्ध दिशेने धावेल आणि धावल्यानंतर त्यांची जिथे कुठे भेट होईल, भेट झाल्यानंतर थांबायचं आहे. थांबून काय म्हणायचं आहे मग? नमस्कार भाऊ असं म्हणायचं आणि दोघांनी पण शेक हँड करायचं, म्हणजे हस्तांदोलन करायचं, हात मिळवून घ्यायचे आहेत आपल्याला. ठीक आहे. आणि त्यानंतर ज्या विद्यार्थ्याला त्याने माझ्यासोबत चल भाऊ म्हटलेला आहे त्या विद्यार्थ्याची जागा आपल्याला बळकावायची आहे. मग दोनपैकी जो विद्यार्थी ती जागा बळकवेल तो त्या जागेवर बसेल आणि जो विद्यार्थी ती जागा बळकावू शकणार नाही त्याच्यावर परत डाव असेल. अशा प्रकारचा आपला हा खेळ आहे. अत्यंत मनोरंजनात्मक खेळ. अगदी 5 वाजायला 5च मिनटं शिल्लक राहिलेले आहेत. आपण अधिक वेळ इथं आपण वाया घालवू नये. आणि हे करत असताना, तो फिरत असताना सगळ्यांनी बसलेल्यांनी काय करायचं आहे? 3 क्लॅप्स गो करायचं आहे. ठीक आहे. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. ठीक आहे. गेमाला सुरुवात करूया आपण. चला, 1 2 3 स्टार्ट. टाळ्यांचा आवाज मोठा येऊ द्या. चला पटकन. अरे याच्यावर डावला. चल तू चल. जिथं मिळले तिथं नमस्कार भाऊ. शाबास. चल चल पटपट पटपट. चला, कोण जागा बळकावतो? अच्छा, शेंडे, श्रीकांत शेंडेवर. हा चल, धावून घे अगोदर.
नमस्कार भाऊ.
श्रीकांतवरच आलेला आहे. चल श्रीकांत, शेकहँड करायचा जिथं सापडले तिथे. मोठ्याने म्हणा नमस्कार म्हणून. अच्छा, आता लवंबरेवर आलेला आहे डाव. चला फास्ट, मोठ्याने आवाज द्या. तुमच्या नमस्काराचा आवाज मोठ्याने येऊ द्या ना. तोक्ष मरसकोल्हेवर डाव आहे आता. अगोदर धावून तर घ्या छान. तोक्ष परत डाव आलेला आहे. हा, असा आवाज काढायचा. तोक्ष परत डाव बसलाय. चल घे फास्ट. तोक्ष थकला का रे? तुमचा खेळ सर पण बघत आहेत आमचे मुख्याध्यापक सर. अरे पा नाही, कोण कोण काय झाला? तोक्ष बसला. अच्छा, पारस तुझ्यावर आहे डाव. मोठ्याने आवाज काढा ना. <laughs> अच्छा, आता श्रीकांत वर बसलाय. मोठ्याने टाळ्या वाजवा. नाही नाही नाही, आर्यन आर्यन आर्यनने छान प्रयत्न केला पण अपयशी. मोठ्याने नमस्कार घ्या. पारसवर परत डाव. शेकहँड करायचं, हाताला मारायचं नाही. अरे पहा पडशील. उभं राहा, छान नमस्कार घ्या.
नमस्कार भाऊ.
नाही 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 वैष्णव.
माझ्यासोबत चल भाऊ.
चला चला, समजलं सगळ्यांना खेळ? समजलं ना सगळ्यांना? छान मजा आली? मजा आली ना? ओके ओके, आपण पुन्हा नवीन आपण खेळ खेळूया, ठीक आहे? चला, तोपर्यंत बाय.